बारामतीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सहयोग निवासस्थानासमोर अघोरी पूजेचं साहित्य आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. सहयोग सोसायटीच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आज सकाळी भानामती केल्याचे स्पष्ट संकेत देणारा उतारा आढळला. या प्रकारामुळे स्थानिक नागरिकांमध्ये मोठी चर्चा रंगली आहे. निवडणुकीच्या तोंडावर असा प्रकार समोर आल्याने यामागचे राजकीय गणित नेमकं काय, याबाबत अनेक तर्कवितर्क सुरू झाले आहेत. कोणाच्या उमेदवारीसाठी वातावरण तयार करण्यात हा प्रकार केला गेला का, किंवा कोणाचे तिकीट कापण्यासाठी दडपण आणण्याचा प्रयत्न आहे का, यावरही जोरदार चर्चा सुरू आहे. अचानक घडलेला हा प्रकार नेमका कोणाच्या हेतूने घडवून आणला याबाबत अद्याप स्पष्ट माहिती मिळालेली नाही. मात्र उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या निवासस्थानाजवळ असा संशयास्पद उतारा मिळाल्याने राजकीय वर्तुळातही खळबळ माजली आहे. स्थानिक प्रशासनाने या प्रकरणाची दखल घेत तपास सुरू केला आहे.
रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.